अनंत चतुर्दशी रोजी 10 दिवसांच्या गणपतीचे विसर्जन झाले, परंतु त्यानंतर समुद्रकिनाऱ्यांवर आणि नद्यांच्या काठांवर पर्यावरणाची हानी आणि या संदर्भात मुंबई महानगरपालिका, स्वयंसेवी संस्था व राज्य सरकारच्या एकूणच भूमिकेबद्दल जोरदार चर्चा सुरू झाली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जनानंतर समुद्रकिनाऱ्यांवर गणपतीच्या मूर्तींचे अवशेष, प्लॅस्टर ऑफ पॅरिस आणि कचरा हा मोठ्या प्रमाणात दिसून आला. यामुळे निसर्गप्रेमी आणि पर्यावरणवादी यांच्यामध्ये संताप पसरला आहे. आज आपण या समस्येचे मूळ काय आहे, सरकारची जबाबदारी काय आणि समाजाची भूमिका काय यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. गणपती उत्सवाला यावेळी राज्य सरकारने राज्य महोत्सव म्हणून मान्यता दिली होती. लाखो भाविक आपल्या श्रद्धेने आणि उत्साहाने गणपती बाप्पाची स्थापना आणि विसर्जन करतात. परंतु गेल्या काही वर्षांपासून विसर्जनानंतर समुद्रकिनारे आणि नद्यांमध्ये दिसणारा कचरा हा चिंतेचा विषय बनला आहे. यंदा 2025 मध्येही मुंबई गिरगाव चौपाटी, juhu beach, Versova आणि इतर समुद्र किनाऱ्यावर पीओपीच्या मूर्तींचे अवशेष, प्लास्टिक, फुले आणि इतर साहित्य यामुळे समुद्र प्रदूषित झाला. पीओपी मूर्ती पाण्यात पूर्णपणे विरघळत नाही आणि त्यामुळे जलचर प्राण्यांना हानी पोहोचते. याशिवाय प्लास्टिक आणि इतर कचऱ्यामुळे समुद्राचे सौंदर्य आणि पर्यावरणाचा समतोल बिघडतो. यामुळे निसर्गप्रेमींमध्ये संताप आहे आणि त्यांना प्रश्न पडतो की आपण आपल्या श्रद्धेच्या नावाखाली पर्यावरणाचा नाश का करतोय, याला जबाबदार कोण आणि यावर उपाय काय? मुंबई महानगरपालिका म्हणजेच बीएमसी आणि काही स्वयंसेवी संस्था या दरवर्षी विसर्जनानंतर समुद्रकिनारे स्वच्छ करण्याचे काम करतात. बीएमसीने यंदाही स्वच्छता मोहीम राबवली, ज्यामध्ये हजारो टन कचरा गोळा करण्यात आला. स्वयंसेवी संस्था जसे की बीच वॉरियर्स आणि इतर स्थानिक गट यामध्ये सक्रिय सहभाग घेतात. यंदा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस आणि त्यांच्या मुलीनेही या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. विशेषतः देवेंद्र फडणवीस यांच्या मुलीने इको फ्रेंडली गणपती स्थापण्याचे आवाहन केले, ज्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचणार नाही. ही एक सकारात्मक बाब आहे, कारण मातीच्या मूर्ती आणि नैसर्गिक सजावटीचा वापर केल्यास पर्यावरणाचे नुकसान टाळता येते. परंतु येथे एक प्रश्न उपस्थित होतो, जर इको फ्रेंडली गणपती इतके महत्वाचे आहेत तर राज्य सरकारने यासाठी ठोस पावले का उचलली नाहीत? जे फडणवीसांच्या मुलीला कळते ते फडणवीसांना का नाही? महाराष्ट्र सरकार आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारवर या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. गेल्या काही वर्षांपासून पर्यावरणवादी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पीओपी मूर्तींवर बंदी घालण्यासाठी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या. उच्च न्यायालय या संदर्भात आदेश दिले होते की पीओपी मूर्तींवर बंदी घालून इको फ्रेंडली मूर्तींना प्रोत्साहन द्यावे.
आणि विसर्जनासाठी कृत्रिम तलावांचा वापर व्हावा. परंतु या आदेशांची अंमलबजावणी प्रभावीपणे झालेली नाही. बीएमसी आणि स्थानिक प्रशासनाने काही कृत्रिम तलाव बनवले जरी असले तरी त्यांची संख्या आणि सुविधा अपुरी होती. यामुळे बहुतांश भाविकांनी समुद्र किनाऱ्यांवरच विसर्जन केले. यामुळे पर्यावरणाची हानी तर झालीच, याशिवाय गणपतीच्या मूर्तींचे अवशेष किनाऱ्यांवर पडलेले दिसले. हे सांस्कृतिक दृष्ट्याही अपमानास्पद आहे. याला सरकारच जबाबदार नाही का? कारण जर सरकारने न्यायालयाच्या आदेशांची काटेकोरपणे अंमलबजावणी केली असती तर ही परिस्थिती टाळता आली असती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुलीने इको फ्रेंडली गणपतीचे आवाहन करणे ही स्वागतार्ह बाब आहे, परंतु यामुळे एक नैतिक प्रश्न निर्माण होतो. ज्या सरकारने पर्यावरण संरक्षणासाठी ठोस पावले उचलली नाहीत त्याच सरकारच्या प्रमुखाच्या कुटुंबातील सदस्य समाजाला उपदेश करतात, हे कितपत योग्य आहे? देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने जर खरोखरच इको फ्रेंडली गणपतींना प्रोत्साहन दिले असते, जसे की मातीच्या मूर्ती बनवणाऱ्या कारागिरांना आर्थिक सहाय्य, जनजागृती मोहिमा किंवा कृत्रिम तलावांची संख्या वाढवणे, तर कदाचित आज ही परिस्थिती उद्भवली नसती. सरकारच्या या निष्क्रियतेमुळे गणपतीचा जो अपमान झाला आणि पर्यावरणाला जी हानी पोहोचली त्याला प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे सरकारच जबाबदार आहे. अशा परिस्थितीत फडणवीसांच्या मुलीने आवाहन करणे हे प्रामाणिक जरी असले तरी अपुरे आणि काहीसे विरोधाभासपूर्ण वाटते. या समस्येवर उपाय काय असा प्रश्न आपल्याला पडल्याखेरीज राहणार नाही. यावर गेल्या कित्येक वर्षांपासून चर्चा सुरू आहेत. सर्वप्रथम सरकारने न्यायालयाच्या आदेशांची काटेकोरपणे अंमलबजावणी करायला हवी होती. पीओपी मूर्तींवर पूर्णपणे बंदी घालून मातीच्या मूर्तींना प्रोत्साहन देणे गरजेचे होते. दुसरे, प्रत्येक प्रभागात पुरेशा संख्येने कृत्रिम तलाव बनवले पाहिजे होते, जेणेकरून भाविकांना विसर्जनासाठी पर्याय उपलब्ध होईल. तिसरे, जनजागृती मोहिमा राबवून लोकांना पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्याचे महत्त्व समजावून सांगणे. आणि शेवटी स्वयंसेवी संस्था आणि स्थानिक प्रशासन यांच्यातील समन्वय वाढवून स्वच्छता मोहिमा अधिक प्रभावी कराव्यात. गणपती उत्सव हा आनंदाचा आणि श्रद्धेचा उत्सव असला तरी देखील तो पर्यावरणाला हानी न पोहोचवता कसा साजरा करता येईल यावर विचार करणं गरजेचं आहे. जर आपण सर्वांनी एकत्र येऊन ही जबाबदारी घेतली तरच.